नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी इथे आपण जमलेलो आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण काय बघणार आहे, तर आपल्या परी ग्राउंड झाल्यानंतर परीक्षेचं नियोजन आपल्याला कशा प्रकारे करता येईल, कशा प्रकारे आपण आपल्या पेपरची तयारी पूर्ण केली पाहिजे आणि चांगला चांगला स्कोअर घेऊन कशी तुमची पोस्ट तुम्ही काढली पाहिजे, त्याबद्दलचं नियोजन काय असलं पाहिजे ते इथं आपण बघणार आहोत. याआधी आपण मागच्या वर्षीसुद्धा काही बॅचेस घेतल्या होत्या मॅथ आणि बुद्धिमत्तेच्या. तर त्याच्या अनुषंगाने मागच्या ज्या काही विद्यार्थ्यांच्या अडचणी होत्या, ज्यांचे आपण फीडबॅक घेतले, तर त्यामुळे आपण ही बॅच अपडेट घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण बेसिकपासून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की जिथे तुमचा सिलेबस लवकरात लवकर पूर्ण करता येईल. कारण की मागच्या वेळेस ग्राउंड जशी झाली लगेच त्यांनी पेपर घेतले होते, तर विद्यार्थ्यांना भरपूर विद्यार्थ्यांना परीक्षेची तयारी करता नाही आली, म्हणजे ग्राउंड तर निघालं पण पेपर नाही निघाला, असे प्रॉब्लेम फेस करता आले. तर त्यामुळे आपण इथं काय करणार आहोत, आतापासून ही तयारी काही विद्यार्थ्यांनी चालू केलेली आहे, पण इथे तुम्हाला त्याचा नियोजन असलं पाहिजे. तर किती दिवस राहिले जर बघायला गेलं, सप्टेंबरची ॲड सांगितलेली आहे, सप्टेंबरला ॲड सांगितलेली आहे, ठीक आहे. सप्टेंबरला जर ॲड पडणार वीस दिवस तुम्हाला फॉर्म भरायला मिळतील, जास्तीत जास्त पकडू आपण पंचवीस दिवस, म्हणजे काय पूर्ण सप्टेंबर जरी गेला तरी तुमचे ऑक्टोबरपासून ऑक्टोबरपासून तुमचे ग्राउंड चालू होतील. ठीक आहे, ऑक्टोबरपासून काय होणार आहे, ग्राउंड चालू होणार आहे. आणि ग्राउंड चालू झाल्यानंतर तुमचा हार्डली पेपर, जर आता प्रत्येक जिल्ह्यांचे पेपर त्यांनी त्यांनी घेतलेले असल्यामुळे तुम्हाला तिथं हे गेस नाही करता येणार आहे कोणाचा पेपर आधी येईल का कोणाचा, ज्याचं ग्राउंड आधी होईल त्यांचे पेपर लवकरच होतील. तर तुमची तयारी कधीपर्यंत ठेवायला पाहिजे, तुम्ही नोव्हेंबरपर्यंत तुमचा सिलेबस तुम्ही कंप्लीट केलेला असला पाहिजे. काय, नोव्हेंबरपर्यंत. त्याच्यामुळे आपण सिलेबस पूर्ण कसा आहे तो माहिती करून घेऊ, त्याच्यानंतर तुम्हाला कशी तयारी करायची आहे सुद्धा आपण समोर बघणार आहोत. तर इंट्रोडक्शन राहिले, माझं नाव विकास वावळे आहे आणि हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर तुम्ही मेसेजसुद्धा करू शकता. आणि वीरा करिअर अकॅडमीला जर तुम्ही नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, चला तर बघूया आता आपला अभ्यासक्रमाचं नियोजन. त्याआधी जे विद्यार्थी प्रथम पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्याच्यासाठी एकदा रिव्हिजन म्हणून सांगतो की सगळ्यात पहिले पोलीस भरती काय घेते, ग्राउंड घेते. ठीक आहे, काय ते ग्राउंड घेते. ग्राउंडमध्ये काय, जसे पदे आहेत तसे तुम्हाला ग्राउंडचे समोर चाचण्या होतात. जर तुम्ही पोलीस शिपाईसाठी देताय, ठीक आहे, पोलीस शिपाईसाठी देताय तर त्यासाठी तुम्हाला काय पाहिजे, तर तुमचं सोळाशे मीटर रनिंग होते, त्याच्यानंतर शंभर मीटर रेस होते आणि गोळाफेक असतो. ठीक आहे. आणि तसंच जर तुम्ही एस आर पी एफसाठी जर तयारी करत असाल, ठीक आहे, एस आर पी एफसाठी जर तयारी करत असाल तर पाच किलोमीटर रनिंग असते आणि गोळाफेक असते. ठीक आहे, इथे शंभर मीटर नसते. त्याच्यानंतर काय, जर तुम्ही पोलीस चालक म्हणून जर अर्ज करत असाल, ठीक आहे, पोलीस चालक म्हणून, तिथे तुम्हाला सोळाशे देणे, शंभर देणे, गोळाफेक तर आहेच, सोबत तुम्हाला ड्रायव्हिंगची टेस्ट होते. ठीक आहे, काय होते, ड्रायव्हिंग टेस्ट होते. तर एवढं तुम्हाला तिथे सुरुवातीला करणं आवश्यक आहे. तर ही ड्रायव्हिंग टेस्ट तुमची ग्राउंड झाल्यानंतर सुद्धा होते, म्हणजे पेपर होईल आणि पेपर नंतर ड्रायव्हिंग टेस्ट होईल, असे नियोजन असेल. ते नियोजनावर डिपेंड करतं की आधी काय. पण सगळ्यात पहिलं काय, ग्राउंड. तर ग्राउंडची तयारी सग विद्यार्थी सगळे करतच असतील, पण सोबतच तुम्ही अभ्यास चालू ठेवला पाहिजे, कारण की ग्राउंडची तयारी काय आपण चोवीस तास करतोय काय, नाही, हार्डली तुम्ही दोन ते तीन तास तयारी करत असाल. त्याच्यानंतरचा टाइम कसा युटिलाइज करायचा आहे, तर तो आपला जो अभ्यासक्रम आहे तो पूर्ण करायसाठी करायचा आहे. ठीक आहे, काय अभ्यासक्रमासाठी लावायचा आहे की तुम्ही कशा प्रकारे तुमचं नियोजन असलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय काय सब्जेक्ट कंप्लीट करायचे आहे, कोणते कोणते चॅप्टर तुमचे परफेक्ट असले पाहिजे, सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला नेमकं काय काय करायचं आहे, पेपरची लेवल काय असते, नेमकं काय केलं पाहिजे. सिलेबस खूप मोठा आहे, पण त्याचं जर तुम्ही नियोजन केलं, काय प्रॉपर नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता ग्राउंडचे जर मार्क्स तुम्ही कॅल्क्युलेट केले ॲव्हरेज, ठीक आहे, ॲव्हरेज म्हणतोय मी, एकदा हे कट करून घेऊ आपण. जर ॲव्हरेज मार्क्स म्हटले तर ग्राउंडमध्ये पोरांना कमीत कमी चाळीस तरी मार्क्स असणं आवश्यक आहे, कमीत कमी. मी तर मॅक्झिमम म्हणतो पंचेचाळीस मार्क्स तरी पकडून चला. तुमची तयारी ही पंचेचाळीस मार्क्सची असली पाहिजे. किती? पंचेचाळीस मार्क्सची. आणि ते त्याच्यानंतर जो पेपर येतो त्या पेपरमध्ये तुम्हाला शंभरपैकी कमीत कमी किती आले पाहिजे, ऐंशी प्लस मार्क्स आले पाहिजे, म्हणजे तुमची वर्दी फिक्स आहे. ठीक आहे, काय ऐंशी प्लस तरी मार्क्स तुमचे आले पाहिजे. पेपरची लेवल तशी नसते, जर तुम्ही विचार केला ऐंशी प्लस मार्क्स सहज काढता येतात.
पेपरची लेवल तशी नसते. तयारी सुरू करायच्या आधी तुम्ही मागच्या वर्षीचे पेपर बघत चला आणि त्यानुसार तुमचा अभ्यास ठरवत चला की खरंच आपली लेवल किती आहे, आपण किती ॲव्हरेज आहे, किती लो आहे, खरंच मला येते का, हे आधी बघा. ग्राउंडची तयारी तुम्हाला तीन महिन्यात होणार तुमची. आत्तापासून जरी तुम्ही तयारी केली तरी तुमची तयारी होणार. बहुतांश पोरांना सोळाशे पाच किलोमीटरला थोडासा प्रॉब्लेम जाईल, पण तयारी ग्राउंडची मस्ट आहेच आहे. पण पेपरच्या तयारीला तुम्हाला खूप आधीपासून लागणं आवश्यक आहे, कारण काय ग्राउंड काढसाल पेपर निघणार नाही, फायदा नाही. ठीक आहे, जास्त वेळ नाही घेणार आपण, सरळ अभ्यास बघू किंवा नेमकं पेपरमध्ये आपल्याला काय काय येतं ते इथे बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले काय, तर मी तुम्हाला गणित घेणार आहे. ठीक आहे, गणित आणि बुद्धिमत्ता. सामान्य ज्ञानचं अभ्यास कसा करायचा ते तुम्हाला सांगणार आहे. मराठी व्याकरण तुम्ही यूट्यूबला भरपूर लेक्चरर आहे, त्यांचे तुम्ही घेऊ शकता, किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघा, किंवा कोणतंही छोटंसं बुक जरी घेतलं तुम्ही मराठी व्याकरणचं तरी चालेल. पण नेमकं काय काय करायचं आहे ते आपण बघून घेऊ. तर सगळ्यात पहिले आपण गणिताबद्दल बोलू. तर संख्या प्रणाली आहे. आता हे संख्या हे जे चॅप्टर आहे, ठीक आहे, संख्या हे जे चॅप्टर आहे इथे कमीत कमी तुम्हाला तीन प्रश्न बघायला मिळतात, कारण की सगळ्यात मोठा चॅप्टर आहे संख्या प्रणाली आहे. त्याच्यामध्ये काय तुम्हाला बघायला मिळतंय, तर तुम्हाला समसंख्या आहे, विषम संख्या आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर मूळ संख्या आहे, त्याच्यानंतर काय ते परिमेय संख्या आहे, जोडमूळ संख्या आहे. या असे काही चॅप्टर आहे की ज्याच्यावर परीक्षेला हमखास प्रश्न बनतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, हे चॅप्टर परफेक्ट करायचं, संख्या प्रणाली. त्याच्यानंतर बोर्डामास. तर बोर्डमासवर विद्यार्थ्यांचा फोकस असलाच असला पाहिजे, कारण ते फ्रीचे मार्क्स आहेत. काय फ्रीचे मार्क्स आहेत. इथे तुम्हाला जर दोन प्रश्न पडले तर हे दोन्हीच्या दोन्ही सुटलेच पाहिजे. काय दोन प्रश्न जर पडले तुमचे तर दोन प्रश्न तुम्हाला सोडवता आलेच पाहिजे. त्याच्यानंतर दशांश अपूर्णांक आहे, लसावी मसावीवर एक प्रश्न बनतो म्हणजे बनतो. मी म्हणतो मित्रांनो, जर पंचवीस प्रश्न आहेत तर पंचवीस प्रश्न तुम्हाला एवढे जे मी हे चॅप्टर दिलेले आहेत, शेकडेवारी झालं, वेळकाम झालं, वेळ अंतर, साधारण व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, बीजगणित. आता बीजगणित म्हणजे काय, इथे तुम्हाला एक्स प्लस वाय काढावा लागतो किंवा ए प्लस बी असे जे काही प्रश्न राहतात ते हे बीजगणितामध्ये येतात. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो, बैजिक राशी. ठीक आहे, काय म्हणतो, बैजिक राशी. तर हे बीजगणितामध्ये येतात. ठीक आहे, आणि हे बाकी चॅप्टर जे येतात ते अंकगणितामध्ये येतात. आता भूमिती, भूमितीमध्ये तुम्हाला काय चौरस, आयात, त्रिकोण, वर्तुळ याचं क्षेत्रफळ काढावं लागेल. एखादा ग्राउंड दिला जाईल, त्या ग्राउंडचं क्षेत्रफळ काढायला सांगेल. तर हे सगळा पार्ट हा भूमितीमधला आहे.
वर्गमूळ आहे, वर्ग वर्ग आहे, घन आहे, घनमूळ आहे, वयवारी आहे, नळ आणि टाकीवर प्रश्न पडतात, बोट आणि प्रवाह पडतात. त्याच्यानंतर सांख्यिकीवर सुद्धा प्रश्न पडतात. ठीक आहे, सांख्यिकी या चॅप्टरवर सुद्धा प्रश्न बघायला मिळतात. तर एवढे असे चॅप्टर तुम्हाला परफेक्ट करायचे आणि ते कुठे होणार आहेत, तर ते होणार आहेत आपल्या वीरा करिअर अकॅडमीवर. हे तुम्हाला मी बेसिकपासून घेणार आहेत. कमीत कमी माझा प्लॅन आहे साठ लेक्चर तरी तुमचे बसायला पाहिजे आणि त्याच्यानंतर जे राहतील वीस प्लस क्वेश्चन, तर हे आपण मागच्या वर्षीचे जे काही क्वेश्चन पेपर आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करू. जसे की ते आपण पेपरच्या टायमात जसं ग्राउंड झालं आपण मॅरेथॉनच चालू करू. म्हणजे रोज तुम्हाला पन्नास प्रश्न घेऊन येईल, रोज पन्नास प्रश्नाची आपण प्रॅक्टिस करू. सेशन एक तासाच्या वरील जाणार आहे ते, तर जेणेकरून तुम्हाला परतचं रिव्हिजन करायचं काम नाही पडलं पाहिजे. ते आपले जे साठ, जसे तुमचा हा सिलेबस कंप्लीट झाला, ठीक आहे, हा सिलेबस जसा कंप्लीट झाला त्याच्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला प्रॅक्टिस बॅच चालू करेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही पडणार. प्रश्न मीच घेऊन येईल, तुम्हाला दिसेल, तुम्ही तिकडे सोडवायचे टायमिंग लावून, जसं मी टायमिंग लावेल आणि तसं तुम्हाला सोडवायचं आहे. ठीक आहे. दुसरा येईल बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तामध्ये काय काय करायचं आहे आपल्याला, तर नातेसंबंध मस्ट आहे. प्रश्न बनतो म्हणजे बनतो नातेसंबंधावर. वेन आकृत्यावर प्रश्न बनतात, खूप प्रश्न बनतात. दिशाज्ञान जे काय डायरेक्शन बेस्ड प्रश्न असतात की हा राम इकडे उत्तरेकडे चार किलोमीटर गेला, नंतर पूर्वेकडे दोन किलोमीटर गेला, त्याच्यानंतर दक्षिणेकडे गेला, ना आता सांगा पहिल्या पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत किती अंतर आहे. हे काय दिशाज्ञानचे प्रश्न. सांकेतिक तुलना आहे, सांकेतिक भाषा आहे, रांगेतील क्रम आहे, कालमापन आहे, कॅलेंडर आहे, घड्याळ आहे, अक्षरमालिका आहे, परस्पर संबंध, अंक किंवा अक्षर आहे, विसंगत घटक. आता हे जे चॅप्टरचे नाव आहेत हे भरपूर विद्यार्थ्यांना नवीन नवीन असते काय, पण खूप सोपे प्रश्न आहे. बुद्धिमत्तेमध्ये तुम्ही आरामात पैकीच्या पैकी मार्क पाडू शकता, एवढं सोपं असतं. ठीक आहे. जर तुम्हाला दहा प्रश्न पडले तसे तर पकडून चाला, शंभर प्रश्नामध्ये कमीत कमी गणित प्लस बुद्धिमत्ता पकडले तुम्हाला चाळीस प्लस क्वेश्चन येणार म्हणजे येणारच. ठीक. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान आणि मराठी असेल, तुम्हाला हा जो चाळीस प्लस म्हणजे समजा चाळीस पकडा किंवा पंचेचाळीस पकडा, पंचेचाळीस काही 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 पेपरला चाळीस पडलेत, काही पंचेचाळीस पडलेत, प्रत्येक जिल्ह्याचा पेपर वेगळा निघतो, त्याच्यामुळे कमी जास्त आकडा होऊ शकतो. तर तिथे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क काढायचे, कारण की जर तुम्ही सामान्य ज्ञान बघायला तेव्हा सामान्य ज्ञान दाखवतो मी तुम्हाला.
त्याच्यामध्ये मी विज्ञान वेगळं ठेवलं आहे आणि सामान्य आणि चालू घडामोडी एकत्र केले. तर हे काय सब्जेक्ट आहेत, चॅप्टर आहेत का? नाही, हे सब्जेक्ट आहेत. इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, पंचायत राज, अर्थशास्त्र, क्रीडा, राजकीय घडामोडी, पुरस्कार, पुस्तके, नियुक्त्या, निधन वार्ता, विज्ञान, तंत्रज्ञान हे सब्जेक्ट आहेत. तर सामान्य ज्ञान करायला बसाल तर खूप मोठे, पण तेच जर तुम्ही बुद्धिमत्ता आणि गणित घेऊन जासाल तर हार्डली तुम्ही एका महिन्यात हा सिलेबस पूर्ण करू शकता. जर तुम्ही खरंच पाच आणि सहा तास अभ्यासाला बसत असाल तर महिनाभरात तुमचं कंप्लीट होणार. पण सामान्य ज्ञान करायला असाल तर तुम्हाला खूप जास्त टाईम पाहिजे सामान्य ज्ञान कंप्लीट करण्यासाठी, कारण की इथं डायरेक्ट सब्जेक्ट आहे, त्या सब्जेक्टमध्ये चॅप्टर तुम्हाला करायचे आहेत. आता इतिहास, इतिहास धरायचा असाल तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास चांगल्यापैकी माहीत असला पाहिजे, महाराष्ट्राचा भूगोल माहीत असला पाहिजे. म्हणजे हे झालं. राज्यशास्त्र, राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला नाही काहीतरी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पंतप्रधान यांच्या ज्या काही कलमा आहेत, राष्ट्रपती आहेत यांच्या कलमा माहिती पाहिजे, पंचायत राजच्या कलमा माहिती पाहिजे, विधान परिषदला किती सदस्य असतात, विधान विधानसभेला किती असतात, किती खासदार असतात, काय हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. राज्यशास्त्रामध्ये झालं. अर्थशास्त्र जास्त काही प्रश्न पडत नाही, पण पडला तर अर्थसंकल्पावर नक्की पडतो. आता अर्थसंकल्प कोणता, तर तो महाराष्ट्राचा, याच्या बाहेर काही येत नाही. क्रीडा, नवीन काही समजा ऑलिम्पिक झाल्या असेल त्याच्यावर प्रश्न पडेल, त्यात काही एखादा महाराष्ट्राचा खेळाडूंनी काही मेडल वगैरे मिळवलं तर त्याच्यावर प्रश्न विचारतील. नाही की ते टॉप फाईव्हमध्ये जरी आला तो तर कोणत्या जिल्ह्याचा आहे हा तरी प्रश्न पडेल. म्हणजे आपण ज्या जिल्ह्यात फॉर्म टाकतो त्या जिल्ह्याविषयी माहिती असणं आवश्यक आहे, त्या जिल्ह्यातील तालुके माहिती असणं आवश्यक आहे, त्याचा जर काही एखादे संस्कृती वारसा आहे, एखादं भव्य मंदिर आहे किंवा किल्ला आहे तर त्या जिल्ह्याविषयी तो जिल्ह्यातल्या प्रत्येक मंदिर म्हणा, किल्ले म्हणा, काही शिवाजी महाराजांचं काही एखादी लढाई असेल तर ऐतिहासिक आणि भौगोलिक त्या जिल्ह्याची माहिती असणं आवश्यक आहे. त्या जिल्ह्यातून किती नद्या वाहतात, किती वनक्षेत्र आहे, किती लोकसंख्या आहे, किती तालुके आहे, तालुक्यामध्ये किती ग्रामपंचायती आहे, किती पोलीस स्टेशन आहे, तिथे पोल पोलीस अधीक्षक कोण आहे त्या जिल्ह्याचा आहे, हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. एवढे प्रश्न तर कसे तुमचे बनतात म्हणजे बनतात. इतिहासामध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला आधुनिक आधुनिक महाराष्ट्राचा इतिहासच विचारतील, जास्त डीप विचारणार नाही. ठीक आहे, प्राचीन इतिहासामध्ये जायची काहीच आवश्यकता नाही. भूगोलमध्ये, महाराष्ट्राचा भूगोलमध्ये तुम्हाला खास करून इथले प्रकल्प म्हणा, इथल्या नदीखोरे म्हणा, घाट म्हणा, त्याच्यानंतर इथली माती म्हणा, याच्यावरचे प्रश्न बघायला मिळतात. सामान्य विज्ञानमध्ये काय, आता भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र, जीवशास्त्र, जास्त करून जीवशास्त्र टार्गेट करा, कारण की जीवशास्त्रामध्ये किती येतं, मानवीशास्त्र, प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र यांच्याबद्दल बेसिक माहिती असली पाहिजे. आता बेसिक माहिती काय, मानवी अवयव झाले, मानवाला असणारे आवश्यक असणारे व्हिटॅमिन्स झाले, मिनरल्स झाले, मान मानवी आयुष्यातले मोठे मोठे आजार झाले, याच्यावर काय तोडगा आहे. आता डेंग्यूमुळे कोणते कोणते आजार होतात, डेंग्यूच्या मच्छरमुळे डेंग्यू तो मलेरियाचे मच्छर कोणता असतो हे माहिती असणं आवश्यक आहे. प्राण्यामध्ये कोणते सस्तन प्राणी आहेत हे माहिती असलं पाहिजे. वनस्पतीमध्ये कोणत्या वनस्पती प्रकाश संश्लेषण कशा घेतात, त्यांना वाढीसाठी काय आवश्यक असतं, याच्यावर प्रश्न बनतात. आता हे प्रश्न कसे ब कसे कधी समजतील तुम्हाला, जेव्हा तुम्ही पेपर बघसाल, पेपर बघितल्यावर तुम्हाला समजेल की प्रश्न कसे बनतायत. सोपे प्रश्न आहेत, लेवल काही हार्ड नाही. इथं मी मेन्शन बी केले, दहावीपर्यंतचा दर्जा इथं दाखवलेला आहे. ठीक आहे, जास्त डीपली सायन्स तुम्हाला विचारत नाहीत. मराठी व्याकरण, आता मराठी व्याकरणामध्ये काय, वाक्यरचना आहे, शब्दार्थ आहे, प्रयोग आहे, समास आहे, समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी आहे. म्हणी विचारल्या जातात, वाक्यप्रचारात उपयोग कसा करता येईल हे विचारलं जातं, शब्दसंग्रह माहीत असणं आवश्यक आहे, समदर्शक शब्द आहे, प्राणी व त्यांचे घरे, ध्वनी व दर्शक शब्द, प्रसिद्ध पुस्तके किंवा लेखक मराठी विषय. ठीक आहे, हे माहिती असणं आवश्यक आहे. आता मराठी म्हणलं की महाराष्ट्रात जेवढे काही मराठी लेखक आहेत हे तुम्हाला थोडेफार तरी माहिती असणं आवश्यक आहे परीक्षा परीक्षेच्या अनुषंगाने. आणि इथे तरी मला असं वाटतं विद्यार्थ्यांनी पंचवीस प्रश्न असले तर पंचवीस पैकी पंचवीस घ्यायला काहीच अडचण नाही. म्हणजे तुमचा स्ट्रॉंग सब्जेक्ट कोणता असला पाहिजे, मराठी, गणित, बुद्धिमत्ता. ठीक आहे, हे जर तीन सब्जेक्ट तुमचे चांगले आहेत म्हणजे तुम्ही पंच्याहत्तर टक्के मार्क्स घेतलेले आहेत. राहिला पंचवीस टक्के. पंचवीस टक्केमध्ये मी तर तुम्हाला पॉईंट मेन्शन केले, सामान्यमध्ये जिल्हाविषयक तुम्हाला सांगितलं ते तर तुम्हाला येईल. चला ठीक आहे, आपण जर वेळ भेटला आपल्या गणित आणि बुद्धिमत्तेमधून जर आपला लवकर सिलेबस कंप्लीट झाला तर सामान्यांचा एक मॅरेथॉन सिरीजसुद्धा आपण घेऊ, तुमच्यासाठी स्पेशली घेऊ. का घेतोय? कारण की विद्यार्थ्यांना कोणतीही कमी नसली पाहिजे. मराठी व्याकरण तुम्हाला स्वतः करावं लागेल, कारण की एवढा काही वर्थ नाही आहे, ते तुम्ही स्वतः करू शकता किंवा यूट्यूबला कोण भरपूर आहेत यूट्यूबवर, ते तुम्हाला मराठी व्याकरणचे लेक्चर तुम्ही तिथून करू शकता. पण आपल्या चॅनलवर तुम्हाला बुद्धिमत्ता आणि गणित हे दोन सब्जेक्ट डेली बेसला लेक्चर पडायला बघायला मिळतील. आता लेक्चर कधी येतील आपले डेली बेसला? सोमवार. सोमवारची तारीख काय ते तर I think टास्क किती आहे? चोवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपासून. ठीक आहे, सत्तावीस तारखेपासून हार्डली आपण लेक्चर चालू करू. ठीक आहे, सत्तावीसपासून सत्तावीस जुलैला आपलं पहिलं लेक्चर चालू होईल गणित आणि बुद्धिमत्तेचं. त्याच्यानंतर जोपर्यंत परीक्षा होणार नाही, सगळ्या जिल्ह्याची पेपर म्हणते मी, फक्त मुंबईपुरतं मर्यादित नाही परीक्षा, सगळ्याची जोपर्यंत पेपर होणार नाही तोपर्यंत लेक्चर चालू राहतील. जागा खूप चांगल्या मित्रांनो, तेरा हजार पाचशे साठ झाल्या आहेत. किती? तेरा हजार पाचशे साठ. हा जी आर पास झालेला आहे. जागा वाढल्या तर खूपच चांगलं. आताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी सांगितले की तेरा हजार पाचशे साठ आम्ही जागा काढणार आहोत, सप्टेंबरपर्यंत ॲड येणारच आहे. तर हा सिलेबस फक्त पोलीस भरतीसाठीच तुम्हाला मर्यादित असणार नाहीये. मला एक आवर्जून सांगायचं मित्रांनो, येणाऱ्या ज्या भरत्या आहेत, तर पोलीस भरती तुम्ही तयारी करत असाल, सोबतच तुम्ही दारू बंदी म्हणजेच राज्य उत्पादन शुल्क ची पोलीस भरती येणार आहे, तर त्याच्यात सुद्धा तुम्ही हाच अभ्यास करू शकता. दारूबंदीनंतर जर तुम्ही बघायला गेला तर S S C G D आहे. ठीक आहे, एस एस सी जी डीला सुद्धा तुम्हाला मॅथ रिझनिंग आहे आणि त्याच्यात सुद्धा आपण ते चॅप्टर बी त्याच्यातले एस एस सी जी डीमधले काही प्रश्न आपण मॅरेथॉन सिरीजमध्ये ॲड करून तुम्हाला मी एक्सप्लेन करेल की ॲक्च्युली एस एस जी डीला प्रश्न कसे पडतात. एस एस जी डी नंतर तुम्ही जर अजून तयारी करत असाल तर अग्निवीर आहे. ठीक आहे, अग्निवीरची तयारी करणारे विद्यार्थी त्यांना सुद्धा मॅथ रिझनिंग लागतं. तर एवढं तरी सध्या आपण जे बारावी पास विद्यार्थी आहेत त्यांनी या टार्गेटला सोबत धरून चालायचं आहे. फक्त पोलीस भरतीपुरतं मर्यादित नका राहू, तुम्ही यासुद्धा परीक्षा देऊ शकता जर तुमचा एवढा सिलेबस कंप्लीट असला तर. ठीक आहे, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य तुम्ही हे तीन सब्जेक्ट जर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळतील. ठीक आहे, तर हे तीन सब्जेक्ट तुमचे चांगले असले तुम्हाला करायची काय गरज आहे वेगळं, वेगळं फक्त तुम्हाला इंग्रजी करायची गरज आहे. त्यातली तुम्हाला ऑप्शन असतो, तुम्ही सेंट्रलच्या पेपरला हिंदी सब्जेक्ट हे करू शकता. आता इथे एक विसरलो मी, आर पी एफ, ठीक आहे, रेल्वे पोलीस फोर्स, ते सुद्धा आता एस एस सी कंडक्ट करणार आहे. रेल्वे वेगळं नाही येणार, ते एस एस सीच्या एक्झाम थ्रूच तुम्हाला आता आर पी एफची निवड करायला बघायला मिळणार आहे. तर एवढं सगळं तुमच्या पुढे आहे. जर तुम्ही नेमकेच बारावी पास झाले असाल पण अठरा वर्ष पूर्ण झालेले असतील तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ठीक आहे, अठरा वर्ष तुम्हाला एक वर्ष वेळ आहे, तुम्ही आत्तापासून तयारी ठेवा ना, पेपरची ग्राउंडची तयारी आत्तापासून ठेवा, म्हणजे तुम्हाला काय पहिल्याच भरतीमध्ये लागली पाहिजे अशी तुमची तयारी असली पाहिजे. जर काही अडचण असली तर आहेच ना आम्ही.
तुम्हाला नंबर दिलेला आहे व्हॉट्सअपचा, त्याच्यावर मेसेज करू शकता. मेसेज करा, तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेल. यूट्यूबच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, तुम्हाला रिप्लाय भेटेल. काही अडचणी असल्या तर नक्कीच संपर्क साधा, आपण त्याचं तुम्हाला सोल्युशन देऊ. ठीक, लेक्चर कसं वाटलं मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि याची जी पी डी एफ आहे तुम्हाला या लेक्चरची पी डी एफ टेलिग्रामला भेटेल. ठीक आहे, टेलिग्रामचं चॅनलसुद्धा काय Veera Career Academy आहे. यूट्यूबला नवीन असाल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब करत चालायचं आहे, नवीन लेक्चर जे पडतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, चला मित्रांनो भेटूया बुद्धिमत्तेचा आणि गणिताच्या पहिल्या सेशनला लवकरच. सोमवारपासून आपल्या डेली बेसला लेक्चर चालू होतील. रविवारी ऑफ राहील, पण सोमवार ते शनिवार तुम्हाला नक्कीच जेवढं काही हप्त्याभराचं आपण शिकलोय तसं रविवारी रिव्हिजन तुम्ही केलं पाहिजे. त्यासाठी आपण रविवारी ऑफ ठेवणार. तुम्हाला होमवर्कसुद्धा देईल मी, त्यानुसार तुम्ही त्याची प्रॅक्टिस करायची आणि तेच क्वेश्चन आपण सोमवारच्या सेशनला घेत चालू. लेक्चर कसं वाटलं नक्कीच लाईक करायला विसरायचं नाही आहे, मित्रांमध्ये शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.